श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सोलापुरात शैलेश उकरंडे यांचा काव्यसंग्रह महाराष्ट्राच्या पाऊलखुणा पुस्तक प्रकाशन कवी संमेलन संपन्न. सतरा जानेवारी रोजी साहित्य सेवा संघ सोलापूर साहित्यिक मंचच्या वतीनं कवी शैलेश उकरंडे लिखित महाराष्ट्राच्या पाऊलखुणा या काव्यसंग्रहाचं प्रकाशन ज्येष्ठ पत्रकार श्री पद्माकर कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलं. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मसाप पुणे शाखा सोलापूरचे अध्यक्ष श्रुती श्री वडकबाळकर मॅडम होते, तर प्रमुख वक्ते म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे सहाय्यक कुलसचिव डॉक्टर श्री शिवाजीराव शिंदे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. पुस्तकाच्या प्रस्तावनेत वंदना कुलकर्णी यांनी सदरच्या काव्यसंग्रहातील ऐतिहासिक, राजकीय, शहाजी महाराज, शिवाजी महाराज, सरदार, मावळे, तीर्थक्षेत्रे, संत माहिती, साहित्यिक यावरील काव्यसंग्रहाचं उत्तम प्रकारे विवेचन केलं. कवी शैलेश उकरंडे यांनी कार्यक्षेत्रात हा माझा पहिलाच प्रयत्न, याला सर्व साहित्यिक मंडळींचं मार्गदर्शन लाभल्याचं सांगितलं. प्रमुख वक्ते शिवाजी शिंदे यांनी सदरची काव्यरचना संपूर्ण महाराष्ट्राची महती सांगणारी असून शालेय विद्यार्थ्यांना वाचनीय आहे असं मत केलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पद्माकर कुलकर्णी आपल्या मनोगतात शैलेश उकरंडे यांनी वडिलांचा शब्दसंग्रह व विविध समूहातील काव्यांचा केलेला प्रयत्न यामुळे हा काव्यसंग्रह पूर्ण झाल्याचं सांगितलं. यापुढील काळात उत्तमोत्तम काव्य निर्मिती करून साहित्यिक आपला ठसा उमटवावा अशी इच्छा व्यक्त केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर श्रुती वडकबाळकर मॅडम आपल्या अध्यक्ष समारोपात शैलेश उकरंडे यांच्या पहिल्या काव्यसंग्रहाचं कौतुक केलं. सदरचा काव्यसंग्रह हिंदवी स्वराज्य, तीर्थक्षेत्र, साहित्य क्षेत्रातील उत्तम माहिती सांगणारा असं मत व्यक्त केलं. तसेच त्यांच्या पुढील साहित्यिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या पुस्तकाची प्रस्तावना कवी लेखक दत्तात्रय इंगळे यांनी शैलेश उकरंडे केलेला प्रवास यांचं कथन केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक श्री नरेंद्र गुंडेली यांनी केलं. आभार प्रदर्शन कवी शैलेश उकरंडे यांनी केलं. साहित्य सेवा संघ सोलापूर साहित्यिक मंच यांनी तिसरं पुस्तक प्रकाशन केलं. पुस्तक प्रकाशन कार्यक्रमानंतर लगेचच मान्यवर कवीचं कवी संमेलन पार पडलं. कवी संमेलनाचे अध्यक्षपद कादंबरीकार श्री दत्त दस्तगीर जाम जमादार सर यांनी भूषवलं, तर कवी संमेलनाचं सूत्रसंचालन दत्तात्रय इंगळे यांनी केलं. या कार्यक्रमात श्री मधुकर हुजरे धाराशिव, श्री अशोक मोहिते बार्शी, महेश रायखेलकर, सुरेश निकंबे सर, कुमारी छाया उमरजकर, सौ अनुराधा विभूतीताई, श्री जावेद शेख, मयुरेश कुलकर्णी, श्री मुक्तेश्वर मुळे, सौ वनिता घोडके, सौ राजश्री जाधव, श्री दत्तात्रय इंगळे, श्री नरेंद्र गुंडेली, श्री शैलेश उकरंडे सर, श्री जमालुद्दीन शेख सर, श्री महा प्रकाश महामुनी सर बार्शी, विठ्ठल टाक सर, सौ शुभदा पोद्दारताई, ॲडव्होकेट सौ सुनीता शेटगारताई, श्री बालाजी गोप, सौ शैलेजा देवधरताई, रवींद्र ठोकळे, श्री चंद्रप्रकाश यनगुंडी, श्रीमती रेणुका सुतारताई, सौ मंगला बोराडेताई, विजयकुमार सोनवणेसह पंचेचाळीस कवींनी आपल्या बहारदार कविता सादर केल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री दत्तात्रय इंगळे, प्राध्यापक नरेंद्र गुंडली, जावेद शेख, मयुरेश कुलकर्णी, जमलुद्दीन शेख, सुरेश निकंबे यांनी परिश्रम घेतला.
येऊनी कथावर युगी अठ्ठावीस मी उभा.
विटेवर, युगे अठ्ठावीस मी उभा आहे विटेवर. सखी रखुमाई उभी आहे शेजारी, सखी रखुमाई उभी आहे शेजारी, दोघांची सस्नेह भेट झाली नाही अठ्ठावीस पारी, झाली नाही अठ्ठावीस पारी. आषाढी कार्तिकी माघी चैत्री वारी करती वारकरी, आषाढी कार्तिकी माघी चैत्री वारी करती वारकी वारकरी, मी अखंड उभा आहे देऊनी दर्शन वारकरी, देऊनी दर्शन वारकरी. अरे भक्त पुंडलिका तुझ्या शब्दात कर बदल, अरे भक्त पुंडलिका तुझ्या शब्दात कर बदल, विश्रांती घेण्यासाठी विनवणी कर मला, विनवणी कर मला. सखी रखुमाईला भेटण्यासाठी मोकळीक दे मला, सखी रखुमाईला भेटण्यासाठी मोकळीक दे मला, एक घटिका वार्तालापासाठी अवसर दे मला, अवसर दे मला. करुणी विश्रांती रखुमाईला भेटुनी, करुणी विश्रांती रखुमाईला भेटुनी, येतो मी परत विटेवर पूर्वस्थानी, विटेवर पूर्वस्थानी. भक्तांचा लागला लळा उभा राहून विटेवरी, भक्तांचा लागला लळा उभा राहून विटेवरी, स्वतःचे देह भान विसरलो ठेवून कर कटावरी, ठेवून कर कटावरी. तुझ्या शब्दाचा मान राखिलो मी बहुकाळ, तुझ्या शब्दाचा मान राखिलो मी बहुकाळ, अधून मधून सवलत दे मला थोडा वेळ, मला थोडा वेळ. धन्यवाद.
धन्यवाद सर. श्री विठ्ठलराव मुंडे सर यांनी खूप छान कविता सादर केली. याच्यानंतर श्री जमालुद्दीन शेख सर, अं, सुरेश निकमे.
वाघचौरे ऍक्सिडेंट आणि orthopaedic hospital skin and hair clinic, Jule Solapur DMart शेजारी असलेल्या वाघचौरे हॉस्पिटलमध्ये सुसज्ज पंचवीस ऑर्थोपेडिक बेड, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, लॅमिनार फ्लो, अद्ययावत स्टेनलेस स्टील थिएटर, सर्व प्रकारचे फ्रॅक्चर, अस्थिव्यंगावर उपचार व पुनर्वसन, लहान मुलांच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच वेडीवाकड्या हाडांवर उपचार, सांधेरोपण, मणक्यांच्या सर्जरी, याशिवाय दुर्बिणीद्वारे बिनटाक्याच्या शस्त्रक्रिया, डिजिटल एक्सरे व स्वतंत्र फिजिओथेरपी युनिट. डॉक्टर अभिजित वाघचौरे यांच्या ऍक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमध्ये सूट, सुपर डिलक्स एसी रूमची सोय, स्वतंत्र मेल व फिमेल वॉर्डची व्यवस्था, तीस आसन क्षमता असलेला कॉन्फरन्स हॉल, रुग्णाच्या सोयीसाठी खास Ericsson insurance T P A private limited company, Heritage health insurance T P A private limited company, M S Cholamandalam general insurance, Reliance health insurance, Bharti X general insurance, Liberty general insurance, Unique health care and medical service private limited company, S B I general insurance, Star health and Allied insurance, Bajaj insurance, Tata general insurance कंपनीच्या कॅशलेस विम्याची सोय.
याशिवाय डॉक्टर राजश्री अभिजित वाकचौरे यांच्या स्किन अँड हेअर क्लिनिकमध्ये गजकर्ण, नायटा, सुरमा, नागिन, खरूज यासह इतर संसर्गजन्य रोगांवर उपचार, तसेच सोरायसिस, इसब, हातापायाच्या भेगा, जीर्ण, ॲलर्जी, कोड आजारांवर रामबाण उपाय, बालत्वचा रोग, गरोदरपणातील मधुमेह, लठ्ठपणा, किडनी आजारामधील त्वचा विकार, नखांच्या समस्या व नखांचे अन्य आजार, चेहरा व शरीरावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढणे, तोंड येणे, गोंदण पुसणे, तीळ, carbon laser, facial laser toning यासारख्या उपचारांसाठी एकमेव नाव Wakchaure accident and orthopaedic hospital skin and hair clinic. पत्ता फ्लॅट नंबर एक, नरसिंहनगर, डीमार्ट शेजारी, जुळे, सोलापूर. अपॉइंटमेंटसाठी शहाण्णव त्र्याहत्तर अकरा त्रेचाळीस शून्य नऊ, चौऱ्याण्णव शून्य पाच चौऱ्याऐंशी एकवीस अडुसष्ट या नंबरवरती संपर्क साधा.
नमस्कार, मी doctor Abhijit Satyavan Wakchaure, orthopaedic surgeon, Solapur. Jule सोलापूरमध्ये दहा वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे. तर ऑर्थोपेडिक सेक्शनमधले ऑलमोस्ट सर्व प्रॅक्टिस आम्ही वाकचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला करतो. लहान मुलापासून वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यातील सर्व ट्रॉमा म्हणजे पडलेले पेशंट, त्याबरोबर डिफॉर्मिटी करेक्शन म्हणजे वाकडे पाय जे असतात त्याचं करेक्शन करणे, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करणे, त्याच्याबरोबर पिडॅट्रिक डिफॉर्मिटी आपण ट्रीट करतो. स्पाईनच्या केसेस असतात जे मणके दुखणे, गुडघे दुखणे, मान दुखणे या प्रकारचे पण पेशंट आपण ट्रीट करतो. वाकचौरे हॉस्पिटलमध्ये बऱ्याच सेवा सुविधा उपलब्ध आहेत. यात आपण डिजिटल एक्सरे काढतो, मोठे फिजिओथेरपी सेशन आहे, त्याबरोबर रूम्स अवेलेबल आहेत. मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे स्टेनलेस स्टील ऑपरेशन थिएटर जे म्हणतो ते सोलापुरात प्रथमच असलेले असे आपले वाकचौरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमधलं थिएटर आहे, स्टेनलेस स्टील थिएटर. त्याबरोबर सेमिनार हॉल आहे जिथे आपण बरेच अकॅडमिक ॲक्टिव्हिटी घेतो. तर अशा सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत. कॅशलेस सुविधा म्हणजे बऱ्याच कंपनीचे कॅशलेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये एरिक्सन इन्शुरन्स आहे, हेरिटेज आहे, चोलामंडलम आहे, रिलायन्स आहे, लिबर्टी आहे, युनिक हेल्थकेअर आहे, एस बी I आहे, बजाज अलायन्स आहे, टाटा ए जी आहे, किर्लोस्कर, त्यानंतर सिद्धेश्वर यांना पण आमचा टायअप आहे. तर तुम्ही सर्व सोलापूरकर या सुविधांचा नक्कीच लाभ घ्या. मी doctor Abhijit Wakchaure, orthopaedic surgeon, Solapur. नमस्ते.
अ, नमस्कार सोलापूरकर. आपल्याला रुटीनमध्ये जे स्किन, हेअर आणि नेल्ससाठी जे समस्या उद्भवतात त्याच्यासाठी तुम्ही एक्सपर्ट ॲडवायझर शोधत असाल तर मी आहे डॉक्टर राजश्री अभिजित वाकचौरे. मी दहा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे सोलापूरमध्ये आणि अ, तुमचे अ, प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देणार आहे. जसं की अ, तुम्हाला ॲटमॉस्फिअरमुळे तुमच्या स्किन, हेअर आणि नेल्सबद्दल तुम्ही हेल्दी कसं ठेवायचं किंवा त्याच्यासाठी काय डाएट आहे, त्याची काळजी कशी घ्यायची आणि त्याचे इन्फेक्शन्स कसे टाळायचे, त्याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा. Thank you.